Hello hello, mic testing, mic testing. आपल्या गावामध्ये प्रथमच IPL ची मॅच सुरू होत आहे. IPL म्हणजे कैलासवासी ईश्वरा प्रल्हाद लांडगे यांच्या स्मरणार्थ ही मॅच घेण्यात येत आहे. या मॅचचे आत्ताच दिमागदार आणि आतिषबाजीच्या याच्यामध्ये उद्घाटन झालं आहे आणि आता मॅच चालू करीत आहोत. आमच्या गावचे आप्पासाहेब कानाडे आतवरकर की हे या मॅच मध्ये अंपायर म्हणून काम पाहतील आणि काकाजीराव गायशाप अगदी त्यांचा फार मोठा ठसा आहे तंबाखूच्या ह्याच्यात नव्हे तर मॅच मध्ये हे साईड अंपायर म्हणून काम पाहतील. त्यांचं सर्वांनी स्वागत करायचं आहे. उठून उभा राहून सर्वांनी स्वागत करायचे आहे.
एक मिनिट पुंगळी द्या की जरा.
ए नाही नाही, जरा काय बस, इथं मॅच चालू करायची आहे. जा बाजूला बाजूला. नाही नाही, आता मॅच चालू करणार आहे थोड्याच वेळात.
बर बर,
चला सर्वांनी ग्राउंडवर जायचं आहे. चला ग्राउंडवर चला, चला चला काकाजीराव, चला ग्राउंडवर चला.
चला
आप्पांनी दोन्ही टीमच्या कॅप्टनांना एकत्र घेऊन टॉस टाकायचा आहे.
ये इकडे. ए, तू पण ये रे. रुपये आहे काय
आयला रुपया नाही राव.
तुझ्याकडे? आहे काय रे? नाही का? आयला मी पण पाकिट घरात विसरून आलो. बरं असू दे, काय तर करूया आपण. यो पावसाळा आणि यो उन्हाळा, काय पाहिजे तुला?
पावसाळाच की. पावसाळा.
पावसाळा पडला बघा. ऐकतोडे.
नाही नाही, उन्हाळा पावसाळा ती कुचकुनी दगड, कुचकुनी दगड घेतलाय, सप्पई दगड घे.
अरे उन्हाळा पावसाळा तस.
ए मिटवा मिटवा.
बरं सत्पाय दगड. यो पावसाळा आणि यो उन्हाळा.
आता उन्हाळा पाहिजे. पावसाळा.
पावसाळा पडलाय बघा. धोतरवाडी सुपर किंग विजयी.
धोतरवाडी सुपर किंग यांच्याकडे बॅटिंग आलेली आहे आणि इंडियन टीमकडे बॉलिंग आलेली आहे.
कसं आहे असं आमचीच तो आणलेच घरात आमचीच आहे.
धोतरवाडी सुपर किंग्सने टॉस जिंकला आहे आणि धोतरवाडी सुपर किंग्स बॅटिंग करणार आहे. आयतोडे इंडियन्स फिल्डिंगच्या तयारीला लागलेले आहेत. बघूया आता काय करतात.
हे घरात सांगितले.
कुठला का सच्चा सांगितले घरात मी लागा आप्पा ओरडल आमचं, मी घरात बिन सांगता आलो लागा.
काही लकाचे गणित तुझं रे.
आईला का माझी म्हस का धाक देत नाही मला, 6 वाजता गेलं पाहिजे. आपली मॅच का लवकर लावाय सांग की.
याला का मॅच बघा आधी.
लावल्या मॅच आता चालू आहे.
बरं ती नव मॅच जिंकलं मटण करायचं नव्हतं.
ही तर अशी बॉम्ब असते बघ, म्हणून याला आणू वाटत.
आईला आधी पोटाचं बघितलं पाहिजे काय तर.
अरे जे काय जिंकू दे तर मग मटण बघू चिकन.
होय ऐकणार की जिकायसाठी तर आलोय, जिकायचं की.
जे काय कुठली बघूया, चला काहीतरी करू येईल असं हे
चालतंय.
आयतोडे इंडियन्स
करायला.
नाही झालंय की म्हणा मग.
मॅच लवकर सुरू करा, नाही घरला घालवी.
आता काय डबरा पडतोस का माऊनिया?
सच्चा गप बसायचं. धन्या फिल्डिंग कर, कॅच घे कॅच घे. आता नुसती बॉलिंग बघ. आयतोडे इंडियन्स बॉलिंग टाकत आहे.
ए मौन्या,
काय घातली
काय कर माहितीये का, बॉल का नाही डायरेक्ट पाय टाक, पाय त्याच्या.
एवढं काही चालायचं जा फिल्डिंग कर जा.
होय हे असं आम्हाला सांगायला आलाय. काय मोहन थांबा, काय कर माहितीये का, आता त्याच्या बॉल का नाही डाव्या पायाच्या बाजूला टाक.
झालं. अरे गाड्या टाकू का नको तेवढं सांग.
टाक टाक, आता टाक. मोहन थांबा.
काय लागा गाण्या, तूच धर बॉल आणि टाक तू बॉलिंग.
ए बाबा कन्या काय लागलाय आता करायला?
किती वेळा
टाकू दे की त्याला.
धापालो 4 वेळा रनअप घेऊन.
अरे एखाद्याला सांगायच लागलो कसं टाकायचं नाही बॉल आउट करायसाठी.
तवा नाही ती टाकायला टाकू दे. तू बस, तुला काय बघ होत नाही का ते? जा चल तिकडे, चल चल
काय भाड्या बांधलाय का?
वाड्या
तू दे. ए चल टाक बाबा लवकर.
नो बॉल.
ए नो बॉल कुठे? आत्ता एक बॉल झालाय.
अरे म्हणल्या कळतं का तुला? नो बॉल नव काय चालेल ना आता.
हा बोल ना पिल्लू. अगं I love you. हा काय IPL खेळायला आलोय ग? खरंच तर IPL ला IPLच खेळायला आलोय. काय सांगते आत्ता इथं कसं दिसते नाही का? अगं इथं कसं काय?
ए मलिंगा सरे टाकूर.
बघ, माशाला पवायला आणि धान्याला बॉल टाकायला शिकवायला लागत नाही. बॉल बघ आता.
होय डॉल्फिन, होय होय डॉल्फिन, टाका
टाका टाका.
परत करतो परत करतो.
काय लागा सच्चा.
काय लागा सच्चा, कसला कॅचूक सोडलास लागाच्या.
काय का मी आता काय करू शकतो?
तरी मी तुला काय म्हणत होतो, ह्याला कप्तान करायला नको.
वय लागा बरोबर होतं लागा तुझं.
बघतोय बघ.
काय कसं च्या कॅच सोडलास लका? दुसऱ्याने सांगतोयस का मोबाईल बंद करा म्हणून, आणि तू मोबाईलवर बोलत बसलायस.
तर काय शेजला का एक चौक कॅचूक सोडलास लागा त्यानं.
आणि असं देखील काय एक चुक माफ करायची नाही. लय महत्वाचा का फोन होता.
अरे एका चुकीनं मॅच गेली, आता मटन संध्याकाळचं कसं
कळलं का आम्हाला कोणाचा महत्वाचा फोन होता ते तुझा?
असं असं मी करतो, तुम्ही काय काळजी करू नका.
काय करतोस बघूया.
झाली मॅच?
झाली की तिने लका 65 काढलाय, आपल्याला 66 काढायचा आहे.
मॅच झाली.
झाली आता चल बॅटिंग कर चल.
आता धोतरवाडी सुपर किंगचा स्कोर झालाय 65 आणि आयतोडे इंडियन्सला स्कोर करायचा आहे 66. आयतोडे इंडियन्सला आता घासटल्याशिवाय पर्याय नाही. आणि आता ओपनिंगला आलेले आहेत आयतोडे इंडियनचे कप्तान सच्चा आणि मोहन्या. बघूया आता ते काय उजेड पाडत्यात. प्रेक्षकांचा जल्लोष चालू आहे. आयतोडे इंडियनचे कप्तान ओपनिंग बॅट्समन साठी बाहेर पडलेले आहेत.
हेल्मेट मला
खेळणार होईल
ठीक आहे, तुम्ही आहे की तू कशा काळजी करतोयस? आता बघ
अच्छा मॅच काय बघ, आधीच सांगतो.
दंगा करा रे.
सच्चा आता बॅटिंगच्या तयारीला लागलेला आहे. रेषा मारतोय ती भूमितीला 35 पैकी 30 मार्क पडल्या. बघूया आता डबरा पाडायला लागले काय. सच्चा गेम झाला पाहिजे.
हाय हाय.
जोरात तयारीचा आमचा हा कप्तान.
आयतोडे इंडियनचे कप्तान सच्चा बॅटिंग करत आहे.
ए सत्या, अरे बेट सत्या.
आज कप्तान काय चाललंय?
असू दे असू दे.
अय, त्याला सांगायचं जरा कवर द्याला.
कप्तान बॅटिंग करत आहेत. अतिशय जबरदस्त.
अय जरा सरकी इकडे.
बॉलरने कव्हर मागितलेला आहे.
वास का बाबा.
बॉलरला
अय यार जरा सरकी तिकडे.
बॅटिंग करत आहेत.
आता काय घरला जाऊ का घरला? अय आउट आहे, अय आउट आहे.
ए, कुठला आउट? आउट नाही हो.
ते कप्तान सच्चा बॅटिंग करत आहे.
हा कुठं अजून बॉल आलेला नाही.
अय, ही काय आहे मग?
हा यो मागाशी होता त्याच्याकडे. हा नाही नाही आउट नाही अजून.
हा, नाही नाही.
पंच निर्णय द्या, पंच निर्णय द्या, पंच निर्णय द्या.
अय मला काय सांगू नका, आउट आहे बरं का.
आईला माझं काही लक्ष नाही हो.
ए, मग आउट नाही.
हा आउट आहे, आउट आहे.
साईड अंपायरला विचारा चला.
चला.
चला
साईड अंपायरचा निर्णय बघूया.
होय, आउट आहे का नाही?
कोण?
अरे यो.
आईला मला पण माहित नाही, माझं तंबाखूकडे लक्ष. थांबा, आपण कॅमेरामॅन कडे बघून रिप्लाय बघूया.
ए कॅमेरामॅन गेला, लग्नाची ऑर्डर आहे तिची. एवढा वेळ थांबतोय किती?
आता मग तो आउट नाही.
मग मी आउटच नाही की, मग विषय काय, विषय तोच आहे.
बर, आता उन्हाळा पावसाळा करूया.
पहिल्यांदा साईड अंपायर निर्णय देत आहे.
आणि उन्हाळा पडला तर सच्चा आउट आणि पावसाळा पडला तर सच्चा आउट नाही.
चालतंय, घ्या.
टाकू का?
हा.
हा, टाका.
पावसाळा पावसाळा आहे, पावसाळा आहे, पावसाळा आहे.
अहो, उन्हाळा आहे.
जमलंय. आउट नाही, आउट नाही, मी आउट नाही.
पावसाळा आहे, सचिन आउट नाही.
हा चला, काय आउट नाही म्हणजे नाही, आउट नाही.
अय हंपा इकडे काय गेला याला आवडते उगाच मग त्यांना लागा ओव्हर सपत आली तर लागा एक रन निघाण्यात आल्या याला आवडते याला कुठनं लागा अक्कल सुचली नाही IPL खेळायला कोण असताव लागा जानू.
काय झालं आता तुझं? गण्याला का असं नसतंय गण्या.
काय असं नसतं लागा वैतागाला काम धंदा लागा सगळं सोडून आलंय. ह्याला आवड द्या, बाद द्या. काय याला पाया पडतो तुमच्या, आम्हाला IPL मधनं बाहेर काढा. आम्ही बाय दिली असं समजा जातो आम्ही आणि ह्याला एवढा बाहेर काढा इथनं अजिबात.
हे आमच्याकडे बाय बी काय नाही, आमच्याकडे बाय नाही. बाय कुठली देते असं असतं तुझं म्हणून तुला कुठं आणू.
आयतोडे इंडियन गोंगाट घातल्यामुळे ही मॅच बरखास्त करण्यात आलेली आहे. बाय नसताना बाय द्यायची वेळ आलेली आहे आणि ही मॅच थांबवण्यात येत आहे. सच्चा पेमेंटचं बघा तेवढं.
पेमेंट तर तुमचं बघा येईल, आधी ते सबस्क्राईब करू देत सगळी.
बर, सर्वांनी सबस्क्राईब करा
शेअर करा,
कमेंट करा.
आणि लाईक करा आणि.
घंटा वाजवायला विसरू नका.
I know you want it.